पहिल्यांदा इंग्रजीत भाषण केलं ते कोणासाठी होतं? आपल्याकडे तर मराठी बोलतात लोक महाराष्ट्रात.
नाही, इंग्रजीत भाषण कोणासाठी नसतं. राजकारण हे कोणासाठी करायचं नसतं, ते समाजासाठी करायचं असतं.
नाही नाही, कोणाला कळावं म्हणून केलं होतं,
आणि मी ज्यावेळेस मी जर आमदार म्हणून आमदार म्हणून विधिमंडळात जर आलो असतो तर मला कुणी जरी सांगितलं असतं की तुम्ही हिंदीत शपथ घ्या, इंग्लिशमध्ये शपथ घ्या, मी घेतली नसती, कारण महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे.
पण नाव घेत नाहीत ते.
पण ज्यावेळेस मी संसदेत गेलो, संसदेत गेल्यानंतर आपली शपथविधी, त्याच शपथविधीला आपण ओळख परेड म्हणतो आणि ती वर ओळख परेड ही देश पाहत असतो. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल केरळला केरळी भाषा असते, कर्नाटकला कर्नाटकी भाषा असते, तमिळनाडूला तमिळी, वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या भाषा असतात. पण ह्या भाषांमागं दुय्यम भाषा म्हणून आपण बऱ्यापैकी इंग्लिशला आपण हल्लीच्या कालखंडामध्ये लोक स्वीकारतात. त्यामुळे आपण ज्यावेळेस ओळख परेड देतो त्यावेळेस देशातील लोक पाहत असतात आणि त्या देशातील लोकांना आपली ओळख समजली पाहिजे, म्हणून मी इंग्लिशमध्ये शपथ घेतली.
बघितलं का, उगाच नाही ते खासदार झाले सहा महिन्याच्या आत. त्यांनी कसं व्यवस्थित गुंडाळलं. हा.